नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण राजमाता जिजाऊ यांच्यावर मराठी भाषण पाहत आहोत. तर सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांच्यावर काही शब्द बोलणार आहे. राजमाता जिजाऊ म्हणजे मराठी इतिहासातील एक तेजस्वी आदर्श आई आणि महान प्रेरणास्त्रोत. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच पराक्रमी, स्वाभिमानी आणि नीतिमान बनवले. त्यांनी महाभारत, रामायण आणि भगवद्गीतेसारख्या ग्रंथांचे विचार शिवरायांवर बिंबवले. जिजाऊंच्या शिकवणीमुळे शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला. अफाट धैर्य, करारी स्वभाव आणि मातृभूमी प्रेम यांनी त्या नटलेल्या होत्या. त्यांच्या कठोर परिश्रमामुळेच शिवाजी महाराजांसारखा योद्धा घडला. जिजाऊ म्हणजे केवळ एक आईच नव्हे, तर स्वराज्याच्या धुरंधर शिल्पकार होत्या. आपण जिजाऊंच्या त्याग, धैर्य आणि शिक्षणातून खूप काही शिकू शकतो. त्यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी एक आदर्श आहे. धन्यवाद.